नमस्कार, आपल्या आवडत्या FactHealthHacks-24मध्ये आपले स्वागत आहे. तर श्रोते हो, आज आपण चर्चा करणार आहोत गणपतीप्रिय असणाऱ्या दुर्वाबद्दल. दूर्वा हा गवताचा एक प्रकार आहे ज्याला डूब असेही म्हणतात. संस्कृतमध्ये दूर्वा, अमृता, अनंता, गौरी, महाऔषधी, शतपर्व, भार्गवी इत्यादी नावांनी याला ओळखले जाते. दूर्वा किंवा सायनोडॉन डॅक्टिलॉन, ज्याला सामान्यतः बरमुडा गवत म्हणून ओळखले जाते, ही एक अशी वनस्पती आहे जी शतकानुशतके त्याच्या विविध उपयोगांसाठी आणि फायद्यासाठी मूल्यवान आहे. उष्णकटिबंधीय आणि उपोष्णकटिबंधीय प्रदेशात आढळणारे हे बारमाही गवत त्याच्या कडक स्वभावासाठी आणि जलद वाढीसाठी ओळखले जाते. सांस्कृतिक विधी, पारंपरिक औषधोपचार, पर्यावरण संवर्धन आणि आधुनिक उपयोगांमध्ये दुर्वाला विशेष स्थान आहे. आज आपण दुर्वाच्या सांस्कृतिक आणि धार्मिक महत्त्वापासून ते त्याचे औषधी गुणधर्म, पर्यावरणीय परिणाम आणि आधुनिक काळातील उपयोगांपर्यंतच्या बहुआयामी फायद्यांचा तपशिलावार अभ्यास करणार आहोत. तसेच या साध्या वनस्पतीमध्ये आपल्या आरोग्यासाठी कोणत्या फायदेशीर असलेल्या पोषक तत्वांचा समावेश आहे हे पाहूयात. चला तर मग सुरू करूया. दूर्वा हे अत्यावश्यक पोषक तत्वांचे शक्तिस्थान आहे. दूर्वा हे कार्बोहायड्रेट्सने समृद्ध आहे, जो ऊर्जेचा त्वरित स्रोत प्रदान करतो. यात आहारातील फायबर देखील आहेत, जे पचनासाठी उत्तम आहे. या व्यतिरिक्त त्यात प्रथिने आहेत, ज्यामुळे तो केवळ मानवासाठीच नव्हे तर प्राण्यांच्या आहारासाठी देखील एक पौष्टिक पर्याय बनतो. दूर्वा हा जीवनसत्वांचा देखील चांगला स्रोत आहे. हे क जीवनसत्वांनी भरलेले आहे, जे आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढवते आणि आपली त्वचा निरोगी ठेवण्यास मदत करते. यात अ जीवनसत्व देखील आहे, जे चांगली दृष्टी आणि रोगप्रतिकारक कार्यांसाठी वापरले जातात. दूर्वा हाडे मजबूत करण्यासाठी कॅल्शियम, निरोगी रक्तासाठी लोह, चांगला रक्तदाब राखण्यासाठी पोटॅशियम आणि आपल्या स्नायू आणि मज्जातंतूसाठी महत्त्वपूर्ण असलेल्या मॅग्नेशियमनी समृद्ध आहे. तसेच दूर्वा हे फ्लेवोनाइड्स आणि फेनोलिक संयुगे यासारखे अँटीऑक्सिडंट्सने भरलेले आहे, जे मुक्त रॅडिकल्सशी लढण्यास मदत करतात आणि त्याच्या उच्च क्लोरोफिल सामग्रीमुळे दूर्वा निर्विषीकरण म्हणजेच डिटॉक्सिफिकेशन आणि यकृताच्या आरोग्यास उपयोगी ठरते. दुर्वामध्ये थोड्या प्रमाणात आवश्यक फॅटी ॲसिड्स देखील असतात, जे जळजळ कमी करण्यास आणि निरोगी पेशींचे आरोग्य राखण्यास मदत करतात. दूर्वा एक पोषक शक्तिस्थान आहे, जे आपल्या एकूण आरोग्याला आधार देऊ शकते.
आता आपण दुर्वांचे फायदे पाहूयात. 1. सांस्कृतिक आणि धार्मिक महत्त्व. दूर्वा हे विशेषतः हिंदू धर्मातील सांस्कृतिक आणि धार्मिक प्रथांशी खोलवर गुंफलेले आहे. ही दूर्वा पवित्र मानली जाते आणि विविध धार्मिक विधींचा अविभाज्य भाग आहे. 1. भगवान गणेशाची पूजा. दूर्वा सामान्यतः बुद्धी, समृद्धी आणि अडथळे दूर करणारी हिंदू देवता भगवान गणेशाशी संबंधित आहे. हिंदू पौराणिक कथांनुसार प्रार्थना आणि विधींच्या वेळी भगवान गणेशाला दूर्वा अर्पण केल्याने देव प्रसन्न होतो आणि भक्तांना आशीर्वाद मिळतो. असे मानले जाते की गवतामध्ये दैविक गुणधर्म आहेत, जे पूजाक्षेत्र आणि भक्तांची मने शुद्ध करू शकतात. प्रतीकवाद असा आहे की दूर्वा शुद्धता, समृद्धी आणि त्याच्या लवचिकतेमुळे येणाऱ्या अडचणी सहन करण्याच्या क्षमतेचे प्रतिनिधित्व करते. धार्मिक विधींमध्ये त्याची उपस्थिती भक्तांची भक्ती आणि सहनशीलतेचे प्रतीक आहे. दूर्वा गवताची तीन पट्ट्या हिंदू देवतांच्या त्रिमूर्तीचे म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि शिव यांचे हे प्रतिनिधित्व करतात. विधींमध्ये उपयोग. गणेशाच्या पूजेव्यतिरिक्त विवाह समारंभ, गृहप्रवेश विधी आणि विविध पूजा यांसह इतर विविध हिंदू विधींमध्ये दुर्वांचा वापर केला जातो. धार्मिक विधींमध्ये त्याचा वापर सकारात्मक ऊर्जा निर्माण करण्यासाठी आणि दुष्ट शक्तींना दूर ठेवण्यासाठी केला जातो असे मानले जाते. आयुर्वेदात दुर्वाला त्याच्या असंख्य औषधी गुणधर्मांमुळे महत्त्वपूर्ण स्थान आहे. विविध आयुर्वेदिक उपचारांमध्ये त्याचा मोठ्या प्रमाणात वापर केला जातो. त्याचे थंड करणारे, त्वचा संकोचक आणि दाहक विरोधी गुणधर्म यामुळे विविध प्रकारच्या रोगावर मात करण्यासाठी ती एक अष्टपैलू औषधी वनस्पती आहे. आयुर्वेदात दुर्वांचे काही प्रमुख औषधी उपयोग आता आपण पाहूयात. 1. जखमेवर उपचार आणि त्वचेचे आरोग्य. दूर्वा हे त्याच्या जखमा भरून काढण्याच्या गुणधर्मांसाठी प्रसिद्ध आहे. दुर्वाची पेस्ट जखमा, कट्स आणि ब्रुसेस वर थेट लावली जाऊ शकते, जेणेकरून लवकर बरे होण्यास मदत होईल. त्याचे जंतुनाशक गुणधर्म संसर्ग रोखण्यास मदत करतात, तर त्याचे थंड स्वरूप इन्फेक्टेड भागाला थंडावा देतात. इसब, सोरायसिस, खाज आणि पुरळ यासारख्या त्वचेच्या समस्यांवर उपचार करण्यासाठी देखील हे फायदेशीर आहे. दुर्वाचा रस किंवा पेस्ट लावल्याने सूज, लालसरपणा आणि जळजळ कमी होऊ शकते, ज्यामुळे त्वचा निरोगी राहण्यासाठी हा एक लोकप्रिय उपाय आहे.
2. रक्तस्राव विकारांवर नियंत्रण. आयुर्वेदात दुर्वाच्या उल्लेखनीय उपयोगांपैकी एक म्हणजे रक्तस्राव नियंत्रित करण्याची त्याची क्षमता. हेमोस्टॅटिक गुणधर्मासाठी ओळखला जाणारा दूर्वा नाकातून रक्तस्राव, हिरड्यांमधून रक्तस्राव आणि मासिक पाळीत जास्त रक्तस्राव यासारख्या विविध रक्तस्राव विकारांचे व्यवस्थापन करण्यास मदत करतो. दुर्वाचा रस प्यायल्याने रक्त गोठण्यास आणि अंतर्गत रक्तस्राव थांबण्यास मदत होते आणि शरीराला आराम मिळतो. 3. पचनाचे आरोग्य. पाचक आरोग्यास चालना देण्यात दूर्वा महत्त्वाची भूमिका बजावते. आम्लता, अपचन आणि अतिसार यासारख्या पाचक समस्या कमी करण्यासाठी याचा वापर केला जातो. दुर्वाचा रस पचनमार्ग स्वच्छ करण्यास, आतड्याच्या हालचाली नियंत्रित करण्यास आणि एकूण पाचक कार्य सुधारण्यास मदत करतो. त्याचे त्वचा संकोचक गुणधर्म पोट आणि आतड्याचे श्लेष्म अस्तर घट्ट करण्यास, जळजळ कमी करण्यास आणि आतड्याच्या आरोग्यास चालना देण्यास मदत करतात. 4. मूत्रविकार. दूर्वा एक नैसर्गिक मूत्रवर्धक म्हणून काम करते, ज्यामुळे लघवी तयार होणे आणि त्याचा प्रभाव वाढतो. याचा वापर मूत्रमार्गाच्या संसर्गावर म्हणजेच UTI वर, मूत्रपिंडातील दगड आणि मूत्रातील इतर विकारांवर उपचार करण्यासाठी केला जातो. दुर्वाचा मूत्रवर्धक प्रभाव मूत्रप्रणालीतून विषारी पदार्थ बाहेर काढण्यास मदत करतो, संसर्ग होण्याचा धोका कमी करतो आणि मूत्रपिंडातील दगड काढून टाकण्यास मदत करतो. 5. श्वसनाचे आरोग्य. आयुर्वेदात दमा, श्वासनलिका संबंधीचा दाह आणि जुनाट खोकला यासारख्या श्वसनविषयक परिस्थितींचे व्यवस्थापन करण्यासाठी दुर्वाचा वापर केला जातो. त्याचे दाहक विरोधी आणि आरामदायी गुणधर्म श्वसन मार्गातील जळजळ कमी करण्यास मदत करतात, ज्यामुळे श्वास घेणे सोपे होते. दुर्वाच्या रसाचे नियमित सेवन केल्याने बद्धकोष्ठता दूर होण्यास, श्लेमाचे उत्पादन कमी होण्यास आणि श्वसनाचा आजाराची लक्षणे कमी होण्यास मदत होऊ शकते. 6. रक्तशुद्धीकरण. दुर्वामध्ये रक्त शुद्ध करणारे गुणधर्म आहेत असे मानले जाते, ज्यामुळे ते संपूर्ण आरोग्यासाठी फायदेशीर ठरते. दुर्वाचा रस नियमित प्यायल्याने रक्त शुद्ध होण्यास, विषारी पदार्थ काढून टाकण्यास आणि परिसंचरण सुधारण्यास मदत होते. हा निर्जंतुकीकरण प्रभाव शरीराच्या नैसर्गिक संरक्षण यंत्रणेस समर्थन देतो, प्रतिकारशक्ती वाढवतो आणि संसर्ग व रोगाचा धोका कमी करतो.
7. ताप कमी होणे. दूर्वाचे थंड करणारे गुणधर्म त्याला ताप कमी करण्यासाठी एक प्रभावी उपाय आहे. आयुर्वेदात शरीराचे तापमान कमी करण्यासाठी आणि आराम देण्यासाठी उच्च तापाने त्रस्त असलेल्या व्यक्तींना दूर्वाचा रस अनेकदा दिला जातो. त्यांच्या अँटीपायरेटिक प्रभावामुळे शरीराला शांत करण्याच्या क्षमतेसह तापाच्या परिस्थितीचे व्यवस्थापन करण्यासाठी ती एक मौल्यवान औषधी म्हणून संबोधली आहे. 8. मधुमेहाचे व्यवस्थापन. संभाव्य हायपोग्लायसेमिक गुणधर्मांमुळे आयुर्वेदिक चिकित्सक कधीकधी मधुमेहाच्या व्यवस्थापनासाठी दूर्वाची शिफारस करतात. दूर्वाच्या रसाचे नियमित सेवन रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करण्यास मदत करते असे मानले जाते, ज्यामुळे मधुमेह असलेल्या व्यक्तींसाठी ते फायदेशीर ठरते. हा पारंपरिक मधुमेह उपचारासाठी पर्याय नसला तरी पूरक उपचार म्हणून वापरला जाऊ शकतो. 9. रोगप्रतिकारक शक्ती वाढवणे. दूर्वाचे नैसर्गिक अँटीऑक्सिडंट गुणधर्म शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास मदत करतात. हानिकारक मुक्त रॅडिकल्स निष्क्रिय करून दूर्वा शरीराचे ऑक्सिडेटिव्ह तणावांपासून संरक्षण करते आणि रोगप्रतिकारक शक्तीला आधार देते. दूर्वाच्या रसाचे नियमित सेवन रोगप्रतिकारक शक्ती वाढवू शकते, ज्यामुळे शरीराला संसर्गाशी लढण्यास आणि संपूर्ण आरोग्य राखण्यास मदत होते. 10. तणाव आणि चिंता कमी करणे. दूर्वा हे मन आणि शरीरावर त्याच्या शांत प्रभावासाठी देखील ओळखले जाते. त्याचे सुखदायक गुणधर्म मानसिक ताण, चिंता आणि तणाव कमी करण्यास मदत करतात. आयुर्वेदात दूर्वाचा वापर कधीकधी मानसिक स्पष्टता, शांतता आणि भावनिक संतुलन वाढवण्यासाठी मेडिटेशन अँड रिलॅक्सेशन या उपचार पद्धतींमध्ये केला जातो. औषधी उपयोगांच्या विस्तृत श्रेणीसह दूर्वा ही आयुर्वेदिक औषधातील एक मौल्यवान औषधी वनस्पती आहे. जखमेच्या उपचारांपासून आणि रक्तस्रावाच्या विकारापर्यंत नियंत्रण ठेवण्यापासून ते पाचक आरोग्य सुधारण्यापर्यंत आणि श्वसनाच्या समस्यांचे व्यवस्थापन करण्यापर्यंत दूर्वा आरोग्य आणि निरोगीपणासाठी एक नैसर्गिक आणि समग्र दृष्टिकोन प्रदान करतो. विविध परिस्थितींवर उपचार करण्यातील त्यांची अष्टपैलुता आणि परिणामकारकता पारंपरिक औषधांमधील त्याचे महत्त्व अधोरेखित करते. जसजसे अधिक लोक नैसर्गिक उपाय आणि पर्यायी उपचारांचा शोध घेत आहेत, तसतसे आरोग्य आणि कल्याणाला चालना देण्यात दूर्वाच्या भूमिकेला आणखी मान्यता मिळण्याची शक्यता आहे. 3. पर्यावरणाचे फायदे. दूर्वा त्याच्या मजबूत वाढ आणि अनुकूलतेमुळे पर्यावरण संवर्धन आणि व्यवस्थापनात महत्त्वपूर्ण भूमिका बजावते.
1. मातीची धूप नियंत्रण. दुर्वाच्या सर्वात उल्लेखनीय पर्यावरणीय फायद्यांपैकी एक म्हणजे मातीची धूप नियंत्रित करण्याची त्याची क्षमता. दुर्वाची विस्तृत मूळ प्रणाली मातीला बांधण्यास मदत करते आणि वारा, पाण्यामुळे होणारी धूप रोखते. माती स्थिर करण्यासाठी आणि भूसंकलन रोखण्यासाठी अनेकदा उतारांवर, नदीच्या काठांवर आणि धूप होण्याची शक्यता असलेल्या इतर भागांमध्ये याची लागवड केली जाते. तर मित्रांनो, हे होते दुर्वाचे काही औषधी फायदे. दूर्वा त्याच्या विस्तृत फायद्यांसह एक अष्टपैलू आणि मौल्यवान वनस्पती आहे. त्याचे सांस्कृतिक आणि धार्मिक महत्त्व आध्यात्मिक पद्धतीमध्ये त्याचे महत्त्व अधोरेखित करते, तर त्याचे औषधी गुणधर्म आरोग्याच्या विविध समस्यांवर उपाय देतात. पर्यावरण संवर्धन, शेती आणि आधुनिक उपयोगांमध्ये दुर्वाची भूमिका विविध संदर्भांमध्ये त्यांची अनुकूलता आणि उपयुक्तता अधोरेखित करते. आपल्या आयुष्यात दुर्वाचे खूप महत्त्व आहे. काळाच्या कसोटीवर उतरलेली एक वनस्पती म्हणून दूर्वा मानवी जीवनाचा एक अत्यावश्यक भाग आहे. चांगले आरोग्य, टिकाव आणि पर्यावरणीय समतोल राखण्यात ही वनस्पती योगदान देते. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. अधिक आरोग्यविषयक माहितीसाठी आपल्या FactHealthHacks-24 या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटू पुढच्या वेळी.